ही सायकल कुंकड केली आहे, चार चार पेंट करून आणले. काय रे, त्याच्या आईला घोडा लागला पार, कसं काय करायचं रे? हे वाकडे तिकडे केलोय, कुणाला दिलं तर?
ते काय एकामेकाला गरज लागत नाही का? कुणाला द्यावं लागत नाही का काय? आपल्या काय आणावं लागत नाही का?
काय गरज? आता गरज अशी असतोय, घोडा लागून आला
आपल्या लोकांचं आणावं लागतं, आपण द्यावं लागत.
हा, लोकाला घोडा लावायचा असा बराच शिकला.
हा हा हा, ते देतो नेऊन ठेवून.
आणि देतो देतो.
हा. आलो आलो आलो.
हा, तुला काम नव्हतं काहीतरी.
आलो.
बसला सारा बिगाड्या काम करीत काहीतरी काय वाटते ते?
आलो ना. आडाला काय रोग आला काय?
आडाला काय आलं नाही, हे काय वाटलं केलं, कसं जायचं बा शेतात?
काय नाही, काय होत नाही.
हा, पाय फसायला लागले कचा कचन, ते काय हे करते आपलं गाडी अरे घोड्या, मनाची लग्न करायचं, तुला काय अक्कल आहे का काही?
काही होत नाही, काही होत नाही.
हा, काही करतो विचार मनाने नाही, काय नाही, देव थांब ठेवून द्या खाली.
मग पाहुणे यायचे काय?
हा, पाहुणे यायचे, काय यायचं?
आज?
हा, मग आज नाही यायचं, काय यायचं?
बर.
गुरं सांभाळा नाही तर हो तिकडं.
मी गुरु सांभाळा जाऊ?
हा, जा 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 ते.
आणि पाहुणे आले, मी गुरु सांभाळा जाऊ का?
पाहुणे नाही तर मग मला विचारतो, धक मार्या नाही तर दात.
बरं, मी काय करतो, गुरु देतो कुणाकडे तरी, येऊन येतो इथं.
गुरं इथं बाजार गोडे घालतो, बाजार नाही घोडे वाजव.
ते देतो, राव शेखर देतो.
राव शेखर आणि फोद्याचा कसा राव?
हा, राव शेखर देतो, येतो माघारी.
बर बर, ये लवकर ये.
हा हा.
ये ये ये,
हा हा, चालतंय. जाऊ का मग मी?
हा, जा जा. उठा ना, पाहुणे आले.
पाहुणे आले, पाहुणे आले.
पाहुणे आले, हे का पाहुणे? वा, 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 वा. या ना, पाणी चहा पाणी द्या ना.
करू ना, या इकडे. राम राम सावकार, लगेच
राम राम.
राम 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 राम.
बरा झाला का काय आमचे रस्ते खराब आहेत, त्याच्यामुळे काय लय फायदा नाही.
हो, बरं झालं, बरं झालं.
रस्ते काय रे, खडे भरून गेले लोक.
हा ना, होईल काम होईल.
हा. असे रस्ते बरोबर आहे.
पाऊस जरा तुमच्याकडे कमी दिसतोय.
हा, पाऊसच नाही. काय पावसानं लय ताणलं यावर्षी.
हा, बसा.
बसा बसा पाहुणे.
आणा पाणी पिया, चहा प्या.
बरोबर, मी बघतो पाणी दोन चहा पाणी नियोजन हो.
आणा लवकर. पाऊस पाणी बरं आहे का, कसं काय?
असं जे तुमच्या वनी.
काय त्याच्या आला, आमच्याकडे जरा बोकड झाली काही खोकडच ओढते.
खोकडं? आमच्याकडे डुकर.
आणि डुकरांनी त्याला कापूस खाल्ला, ते काही येईना जायना, काहीच व्हायना.
लय पावसाळी रस्ता तर नाही खराब झाला तुमचा?
आणि सरकार काही योजना करे, तार कंपनी देणार, काहीच होणार डायरेक्ट भोदाचा नाकूर केला, नांगूर घातला तिने.
असं आहे का?
नाही, असं झालं बुवा.
हा, मुलगी किती शिकलेली आहे?
मुलगी काय दहावी शिकली ना, ते काय तिला बी दहावी शिकून तर काय उपयोग आहे तिचा?
नाही.
काय कर रानात खुरपीत आहे ना निसती काय काय करू ते एक.
बापरचा हळूहळू जरा विचारा मला वाटतं. मुलीचे कोण लागता तुम्ही?
आज आज.
आज हातात कोणाचे?
हातात काय मीच गाडी आहे ना, मग लोकांचं काय गरज आहे?
आणि ती सुनन लेक?
सुनन ते गाडी रूम नाही डोकतो ना, त्याच्या आईच्या बोकात नांगूर घातलं त्याच्या.
मग म्हातारा जरा कडे गरम दिसतोय.
मग त्याचं काय करायचं ऐकायचं, पैसे काय काय करायचं?
म्हातारा गरम.
पाणी का आणतो? पाहुणे घरी गेलो आणतो कवा काय घालून झोपडी एखादी गोड रे यार, पाणी आण ना लका.
हा तो नाही म्हातारे दम निघतो का?
हा? दम निघाला का तो असं असं का बाहेर या?
अरे या बडबड करी जाऊ नका पाहुणे आले कळतं काय?
अरे बार बार काय पाहुणे आले लवकर लवकर पाणी द्यावं लागतं असं असतं.
बर बर बस बस झालं.
बार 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 हा असं
काय राहू दे यांचं दोघाचं.
या पाणी आम्हाला
काय समजा नाही त्यांचे भांडणं झाला
पाणी देऊ का? पाणी प्यायचंय पाणी.
मग
आपण का जमला आपण तेच कळणार.
आणि बडबड करू नका ना, तुम्हाला कळतं का पाहुणे रावळे ऑलरेडी?
लयच जरा
काय जरा डोकं ठिकाणी ठेवायचं ना.
म्हातारा पाहुणे काय रे
आता बडबड करू नका.
म्हातारा पाहुणा पेतात काय म्हातारा?
काय समजा नाही मला.
बाबा पेतात काय?
मग दारू तर लागली, पहिली दारू लागली कशा कसं हाणतोय मग
हा रिस्क दिसतंय म्हातारा बरं का.
दारू लागती मटण लागतं खायला, मग काय खाय
नाही पण म्हातारा जरा धाक आहे पोरावर बरं.
लय जाते.
हा काय तसं तू नाही राहत बेटा माझ्या.
बस खाली.
पाहुणं बोला मुलीला, पावसा पाण्याचा आम्हाला लांब जायचंय.
बरं आहे बरं आहे. रुपाली बेटा चला चल बरं.
नीट बघून गिरे पोरीला आता ते 7-8 12 नुसतं पोरी बघायच्या पोरी बघायच्या. पाहुणं मुलगी पसंत आहे आम्हाला.
असं आहे ना,
हा मुलं का तुम्हाला पसंत आहे कसं बघा.
आम्हाला पण मुलगा एकदम पसंत आहे, काही अडचण नाही.
त्यांच्या दोघं एकमेकाला आहेत का पसंत त्यांना विचारून मग एकमेकाला बघते ना. आता कसं नवीन पिढीच्या दोघांवर चालतंय सगळं, आपलं काय नुसतं दाखवून द्यायचं एकमेकाला त्यांना.
हा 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 बरोबर आहे ना.
ते ते आपले बोलते नेमकं काय त्यांना प्रश्न उत्तर.
हा त्यांचं एकामेकाचं काय आहे ते पाहते ना.
हो काय तुमची हरकत नसली जाऊन दे त्यांना बोलायला.
हो काही हरकत नाही, काय नाही, चालतंय.
ये बोलून मग ते दोघं जण.
हा या तुम्ही मुलगा आणि मुलगी बोलून या.
बाबा मुलगा आहे का चांगला?
हा मुलगा मग लांब लचक दिसते हो मला तर उद्या काय करतो कोणातो.
नुसता लांबलाचा का दिसतो का?
आणि लांब लग दिसतो उद्या ऊस तोडतो का नाही नाही तर नसला तर कुठं ना व्हायचं होते जायला तर मग काय करतोय?
ऊस तोडायला का ते? ते त्याची BSc agri झालेली.
बेसारखी झाली का म्हशी बोलतोय?
नाही नाही BSc agri झालेली.
मला नाही काय सांगता येते बाबा.
असं कसं बाबा तुम्ही बोलता?
ए म्हातारे बडबड करू नको, सांगितलं लक्षात बसलं नाही का?
हा बर बर अरे मग बर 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 मला काय खात्री लागणार.
पाहुणे आलं बडबड करायचं नाही.
तुम्ही खूप छान दिसतो साडीवर.
हो का?
हो, तुम्ही डेली घालताय का असं?
नाही, असंच कधीतरी.
अच्छा, तुमचं नाव काय आहे?
रुपाली.
शिक्षण काय झालं?
10वी.
ठीक आहे.
मग तुम्ही काय करता आता?
काय नाही, मी शेती करतो. आता शेती पण भरपूर आहे आम्हाला, 10 एकर आहे.
शिक्षण किती झाले तुमचं?
20 एकर झाले.
हो का?
तर कसं आहे माहिती आहे का, ते आपलं शेती पण लय आहे ना आपल्याला, शेती पण लय आहे, परत म्हशी पण आहे, गाय पण आहे, त्यामुळे नोकरीची गरज नाही मला, कारण भरपूर आहे मला, त्यामुळे नोकरीचा काय विषय येत नाही मध्ये.
त्यासाठी तुम्ही नोकरी करत नाही का?
हो, नोकरीचा काय विषय येत नाही मध्ये. एवढे भरपूर जमीन आहे आम्हाला, पाणी आहे, परत तलाव खाली जमीन आहे आमची चांगली. मला तर तुम्ही खूप आवडलात. मी तुम्हाला आवडलो का?
नाही ना, मला नोकरदार नवरा करायचा होता, शेतकरी नाही.
का? अहो, शेतकरी काय, शेतकरीकडे सगळं आहे, पैसा आहे, पाणी आहे.
पण असं नसते ना, काहीची इच्छा असते की त्यांना नोकरदारच नवरा करायचा असतो.
ठीक आहे, तुमची मर्जी. चला.
मला ते नवीन पिढी आली तिकडून बातचीत करून.
हा.
आता नेमकं यांचा काय विषय झाला काय नाही, आपल्याला काय मेळ लागा ना, याला विचारलं पाहिजे आपण. मुलाला विचारतो मुलगी पसंत आहे कशी.
विचारल्याशिवाय काय कळणार आहे आपल्याला?
हा ना.
तुम्ही मुलाला विचारा, मी मुलीला विचारतो.
हा, राहुल, मुलगी पसंत पडली का रे बाबा तुला?
हो, पसंत आहे.
पसंत आहे का? अरे बरी, ह्या वेळेस तुला पसंत पडली का? नाही तर मी थकलो होतो तुला पोरगी बघता बघता.
<laughs>
आता मुलगीचं मुलीचं काय आता आहे का मेळ?
त्यांचं नियोजन काय आहे बघू ना.
मुलीला विचारावा तुम्ही आता, मुलगा म्हणतो पसंत आहे.
हे काय लगेच विचारतो, काहीच अडचण नाही.
हो.
रुपाली, मुलगा पसंत आहे तुला?
नाही, मला नाही आवडला मुलगा.
नाही?
मला नोकरदार नवरा पाहिजे, शेतकरी नाही.
अरे बाबा, पण आपण आतापर्यंत शेतीच करीत होतो ना, का आता शेतकरी असला म्हणून काय बिघडतंय?
नाही, नको, मला नाही लग्न करायचं.
डोक्यात विचार असा कधी कधी येतो माझ्या, खुशाल मुलगी शेतकऱ्याच्याच मुलगा, शेतकऱ्याचीच मुलगी आणि शेतकऱ्याच्याच मुलाला नकार देते लग्नाला, म्हणजे शेतकऱ्यांनी नेमकं मुलाला मुली आणायच्या कुठून, पश्चाताप झाला मला. मग रुपाली, काय विषय?
नाही, मला शेतकरी नवरा नाही करायचा, मला नोकरदार नवरा करायचा.
म्हणजे तुझी इच्छा आहे बा नोकरीवालाच नवरा करायचा, शेतकरी करायचाच नाही.
हो.
ठीक आहे, चालतंय मग, चलतो आम्ही. चल राव.
चांगली शेती होती, 10 एकर जमीन होती, तर नको नको मध्ये हे लाड आणि येडी केली पोरगी पार. हा?
त्या म्हाताऱ्याला काय करायचंय?
हा?
माझा बाप बघून घेईन ना.
हा, काय दे का घाबराल तरी कळतं का?
ए पण आता आता ते पाहुणे गेले, तुम्ही मग आता घालवायला लावलाय.
तो मग सांगतो.
आता चला घरात.
दे खा का, थोडे होत्या.
बरं, आता तू समजा ते नाकार दिलास त्या मुलाला, मग तुला असं त्यामध्ये काय दिलं, शेतीमध्ये का नको?
तात्या, मी तुमचे जे हाल बघते ना ते मला माझ्या आणि माझ्या नवऱ्याचे नाही बघायचे. मी तुमच्या लहानपणापासून तुमचे हाल बघत आले, मला ते नाही करायचं माझ्यासोबत.
नाही, ते तुझं बरोबर आहे, पण कसं आहे आता सगळ्यात जर मुलींनी समजा त्या नोकरदार मुलाची जर अपेक्षा केली तर मग आता हे शेतकरी मुलांना जायचं कुठं? आणि शेती म्हणजे काही इतकी इतकी वाईट नाहीये. कसं असतं, कुठल्याही क्षेत्रात हाल असतातच, हाल असते तर बेजारी असते आणि आणि कष्ट हे परिश्रम कुठल्याही क्षेत्रात असतो, व्यवसाय असो किंवा नोकरी असो. कारण कुठलं क्षेत्र सोपं नसतं. आज आपण शेती करतो, तू जवळून पाहते म्हणून तू त्यातले त्या तफावत दिसती, त्यामधले हाल दिसते, परिश्रम दिसते, पण कुठल्याही क्षेत्रात हे परिश्रम करावेच लागते. कळलं? ते मुलगा चांगला होता, शेती बाती होती, मला आवडला होता. कारण माझी अशी अपेक्षा आहे की तू ते शेतकरी मुलाशीच लग्न करावं.
ठीक आहे, तुम्ही हो बोला त्यांना, मी तयार आहे.
बरोबर, चालतो मग, मी त्यांना होय म्हणून सांगतो. चला, ओके.